नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, HP academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना आगामी काळामध्ये चांगल्या प्रकारे पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. आगामी काळामध्ये विद्यार्थी मित्रांनो रिक्त पदाची भरती होणार आहे डिसेंबरमध्ये. रिक्त पद म्हटल्यानंतर शक्यतो 10,000 पेक्षा कमी पद येतात आणि याच्यामध्ये या कॉम्पिटिशनमध्ये या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो खूप कष्टाने खूप कस लावून अभ्यास करणं तेवढंच गरजेचं आहे. पहिला आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो जे विद्यार्थी तयारी करत असतात, आतापर्यंत मी जे काही विद्यार्थ्यांचे रिझल्ट बघत असतो, साधारण 95% लोक कुठल्या ना कुठल्या अकॅडमीला जोडले गेलेले असतात आणि अकॅडमीच्या माध्यमातून अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना, आता सर तुमची अकॅडमी आहे असं म्हणू नका कृपया करून. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पण आजूबाजूला तुमच्याकडे रिझल्ट लागला असेल, बाब्या, सोन्या, गोम्या, सकुबाई, धोंडाबाई, केसाबाई, गंगाबाई यांना एकदा विचारा, पोलीस झालेल्या त्यांना विचारा, तू कुठली दिदी अकॅडमी जॉईन केली होती की दादा तू अकॅडमी जॉईन केला होता का? 100% तुम्हाला बऱ्यापैकी उत्तर भेटतील यस. विद्यार्थी मित्रांनो अकॅडमीचा एक फरक पडत असतो, म्हणजे अकॅडमीमध्ये तुम्ही गेल्यानंतर सर्वात महत्वाची एक गोष्ट होते, ग्राउंडमध्ये तुम्हाला तगादा लावणारा एखादा फिजिकलचा मास्तर असतो खडूस. ओके, फिजिकलचा मास्तर असतो खडूस, आपल्याला तगादा लावून आपल्याकडून थोडस एक्स्ट्रा ग्राउंड करून घेणारा मास्तर असतो, बरोबर. आणि तोच खरा महत्वाचा ठरतो, कारण ग्राउंडमध्ये चांगले गुण आल्याशिवाय आपल्याला लेखी परीक्षेचं महत्व कळणार नाही. आणि विशेष करून महिला वर्ग, पुरुष मंडळी बाबा कुठेतरी मित्रासोबत इकडे तिकडे डोंगरा डांगराने पळू शकतो, महिला वर्गांना सेफ्टी म्हटलं तर अकॅडमीच. नसता बाबा वैयक्तिक करायला जाऊन लपड होतं तिथं, मग अवघड कार्यक्रम होतो. ठीक आहे, आता मास्तर असं का बोलतोय, सत्य परिस्थिती आहे, तुम्हीच पण जवळून पाहताच, बरोबर. सोम्या गोम्या टोम्या सोबत गेलात, इकडे तिकडे गेलात फिरलात, तुम्हाला सेफ्टी पण नाही आणि विद्यार्थी मित्रांनो तुमच्यावर कुठलं प्रेशर नसतं. बिनधास्तपणे या वयामध्ये ज्या गोष्टी घडतात नैसर्गिकरित्या त्या आपल्याकडून घडून जातात. त्यामुळे अकॅडमी लावून तयारी करणं तेवढंच महत्वाचं आहे, जेवढं आपण सिरियसली स्टडी करतो त्यापेक्षा सुद्धा, लक्षात घ्या. ओके, आणि त्यानंतर अकॅडमीचा फायदा होतो ग्राउंडच्या बाबतीत तर होतोच होतो, लेखी परीक्षेला सुद्धा मास्तर जर टीम चांगली असेल, शिकवणारी टीम चांगली असेल, प्रश्नांचा आवाका, अभ्यासपूर्ण प्रश्न आणि कमी वेळेमध्ये यश मिळायला हरकत नाही. चला मेन मुद्द्यावर येऊ. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्याला फक्त 2000 मध्ये ऍडमिशन मिळणार आहे. महाराष्ट्रामधील एकमेव अकॅडमी आहे मित्रांनो भोसरी पुणे या ठिकाणी. फक्त 2000 रुपये फीस आहे आपली भोसरी पुणे या ठिकाणी.
484048 हा माझा संपर्क क्रमांक आहे. कृपया करून एरियातल्या लोकांनी कॉल करावा. भोसरी, चाकण, चऱ्होली या एरियातल्याच लोकांनी कॉल करावा. मोशी, आळंदी ज्यांना शक्य आहे भाऊ, पॉसिबल आहे, कारण आपल्याकडे हॉस्टेलची सुविधा नाही. त्यामुळे मी स्पष्ट सांगतोय, 2000 रुपयामध्ये तुम्हाला पोलीस भरतीच्या अकॅडमीला ऍडमिशन मिळणार आहे. सर, अकॅडमी काय ऑनलाईन आहे का? नाही बाबांनो, ऑफलाईनच आहे. कारण आपण विद्यार्थ्यांच्या सेवेत सामाजिक बांधिलकी धरून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देण्याचं काम करत असतो. ठीक आहे, असो. पण विद्यार्थी मित्रांनो, महिला असू द्या किंवा पुरुष, आगामी काळामध्ये साधारणपणे डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला पण माहित आहे 7000 पदसंख्येची भरती होणार आहे. आता याच्यामध्ये आपला निभाव लावण्यासाठी 7000 म्हणजे महिलांना जागा किती येतील साधारणपणे? 7 त्रिक 21, 7 त्रिक 21, 2300 ते 2400 महिलांना जागा येतील, 2300 किंवा 2400 अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला टिकून राहायचंय. मग कास्ट वाईज कमी जास्त येऊ ट्याव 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 तुम्हाला माहितच आहे. ओके, 7000 म्हणजे 2000, आता जे काही 2021 ची भरती झाली, अख्ख्या मुंबईला 7000 पद होती, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 7000, जास्तीत जास्त याच्यामध्ये 2-1 हजार भर पडेल, 9000 पदसंख्येची भरती येणार आहे. सिरियसली स्टडी करणं गरजेचं आहे. तुम्हाला तर माहित आहे ग्राउंड काय असतं, लेखी परीक्षा कशी असते. लेखी परीक्षेमध्ये वारंवार मागचे प्रश्न विचारले जातात, म्हणून बरेच विद्यार्थी काय करतात, फक्त प्रश्नपत्रिका करतात. बाबांनो, कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय प्रश्नपत्रिकेला हात घालू नका, नसता तुम्हाला तुमचा स्कोर गाठता येणार नाही. आणि मेरिटचं ठरलेलं आहे मित्रांनो, ग्राउंडमध्ये 40 आणि लेखीमध्ये 85. तुम्हाला एवढे मार्क असतील तर कसं बस कसं बस कास्ट मधून आपण पास होणार आहोत. ओपनच्या विद्यार्थ्याला ह्याच्यामध्येच प्लस 5 ते 6 मार्काची भर टाकावी लागते. किती मार्काची? प्लस 5 ते 6 मार्काची भर टाकावी लागते. मग साधारणपणे बरेच विद्यार्थ्यांचं ओपन राहिलंच नाही. थोड्या फार प्रमाणामध्ये काही कास्टच म्हणजे काही जातीचेच लोक ओपन मध्ये राहिलेत, बाकी सगळे EWS, SEBC, त्यानंतर ST, SC, OBC, VJ, B, C, D याच्यामध्ये आहेत. बरोबर. आगामी भरतीची तयारी करत असताना आतापासून सुरुवात केली तरीही विद्यार्थी मित्रांनो टार्गेट गाठता येईल. आपल्याकडे साधारण जुलै महिना संपला पकडा रे, जुलै महिना संपला पकडा, जुलैपासून ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला जाहिरात आली. त्यानंतर डिसेंबर पासून जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे साधारण 7 महिने आपल्याकडे आहेत. किती? 7 महिन्यामध्ये तुम्ही फिजिकल या 7000 भरतीमध्ये स्ट्रॉंग करू शकता. फक्त प्रॉपर गायडन्स गरजेचं आहे. आता अकॅडमी निवडत असताना कोणत्या गोष्टी काळजीपूर्वक तपासणं गरजेचं आहे? तर सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांनी आणलेला वडून ताणून रिझल्ट, वडून ताणूनच. मित्रांनो, महाराष्ट्रात अशी कुठलीच अकॅडमी नाही, कुठलीच बरं का, माझीच सोडा, महाराष्ट्रामध्ये कुठलीच अकॅडमी नाही त्या अकॅडमीचा एका वर्षामध्ये 30 पोरं पोलीस झालीत, अशी कुठलीच अकॅडमी नाही. असेल तर मला ऑफिशियली सांगा रे बाबांनो, कमेंटमध्ये सांगा किंवा कॉल करून सुद्धा सांगू शकता की अमक्या अमक्या अकॅडमी 30 रिझल्ट. मित्रांनो, त्या वर्षातील नसतात, मागच्या वर्षीचे जुने पोरं झालेले असतात. जास्तीत जास्त 5, 6, 10, 15 विद्यार्थी मागच्या वर्षीत म्हणजे 23-24च्या आर्थिक वर्षामधले झालेले असतात. मग त्याच्या लॅबला येणारे लोक, त्याला त्यांनी त्याच्या ओळखीचे लोक, सगळ्यांचे तो फोटो चिटकितो. माझे 49 रिझल्ट आले, माझे 50 रिझल्ट आले, माझे 72 रिझल्ट आले. अरे बबड्या, तुझे 72 आले तर बाकीच्यांचे काही दुसरे काही आता समजून घ्या काय आले असतील. बाकीचे काही नुसतेच काही टाळ्या वाजवत बसले, ते चुकीचं आहे. तर मित्रांनो, अकॅडमीचा रिझल्ट पाहण्याऐवजी स्टाफ पहा, शिकवण्याची पद्धत पहा, डेमो करून पहा, मैदानी चाचणी करून पहा, योग्य मार्गदर्शन भेटते का पहा, मागच्या पोरांचा रिव्ह्यू घ्या. अकॅडमीत गेल्यानंतर लक्षात येतं, कशी आहे रे बबड्या अकॅडमी, लावायचा विचार करतोय, असं साईडच्या पोरांना विचार, ए पोरा नंबर 1 आहे असं म्हणलं तर जॉईन करा मित्रांनो. आणि एवढा विश्वास देण्याचं मी काम करत असतो, कारण विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी काम करायचे आगामी काळामध्ये. ठीक आहे, आजपर्यंत जे काही विद्यार्थ्यांनी प्रेम दिलेलं आहे, अकॅडमी निवडतानाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या, अभ्यास करताना टार्गेट कसं ठेवावं ते पाहिलं, कास्ट वाईज मेरिट काय असतं ते पाहिलं. आता तुम्हाला काय गरजेचं आहे ते मला कमेंटमध्ये सांगायचे आणि युट्यूब चॅनलला फॉलो करायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.